घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
ग्रामीण भागातील अनेक गावांची, वस्त्यांची व रस्त्यांची जातीवाचक नावे बदलून अशा जातीवाचक नावाऐवजी महापुरुषांची व लोकशाही मूल्यांशी निगडीत नावे देण्यासंदर्भात सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने आदेश निर्गमित केला आहे. या अनुषंगाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण भागातील एकूण एकशे ब्याण्णव जातीवाचक वस्त्यांची व पंचवीस जातीवाचक रस्त्यांची नावे बदलण्याबाबतचा शासन निर्णय जातीवाचक वाडी वस्त्यांची नावे बदलणे या समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या स्वाक्षरीने निर्गमित झाला आहे. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील जातीवाचक वस्त्यांची, रस्त्यांची नावे बदलण्याबाबतच्या निर्णयाची अंमलबजावणी करणारा सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रातील पहिला जिल्हा ठरला आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी पालकमंत्री नितेश राणे हे शासन स्तरावर सातत्याने पाठपुरावा करत होते. या प्रक्रियेमध्ये पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे आणि सहाय्यक आयुक्त संतोष चिकणे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे.
यामध्ये आपल्याला जसं माहीत आहे की ग्रामीण भागामध्ये अनेक वस्त्या असतात किंवा रस्ते असतात ज्याची नावं जातीवाचक पद्धतीने पूर्वापार चालत आलेली होती आणि सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने अकरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी शासन निर्णय निर्गमित केला होता आणि त्या अनुषंगाने असं निश्चित केलं होतं की ह्या वस्ती आणि रस्त्यांची जी जातीवाचक नावं आहेत ती काढून त्याऐवजी महापुरुषांची नावं किंवा आपल्या लोकशाही मूल्यांशी निगडीत अशी नावं देण्याचं त्यांनी निर्णय पारित केला होता. परंतु त्याची कार्यपद्धती ही अठ्ठावीस एप्रिल दोन हजार एकवीसच्या ग्रामविकास विभागाच्या निर्णयाने निश्चित झाली होती की जेणेकरून ग्रामीण भागातली वस्त्यांची आणि रस्त्यांची नावे कशी बदलता येतील. त्यानंतर ते कार्यपद्धती निश्चित झाल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तत्कालीन जिल्हा परिषद सिंधुदुर्गने यामध्ये कार्यवाही सुरू केली होती आणि जवळपास एकशे अठ्ठ्याऐंशी ग्रामपंचायतीमधील काही वस्त्या आणि रस्ते यांची नावे बदलण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला होता आणि जी काही ग्रामविकास विभागाने कार्यपद्धती निश्चित केली होती त्यानुसार सर्व त्या ग्रामसभांचे ठराव, सकारात्मक ठराव आपण घेतले होते. त्या ठरावांमध्ये त्या वस्त्यांना कोणती नावं द्यायची हे ग्रामसभेने ठरवून दिलं होतं. त्यानंतर बी डी ओंकडून, जिल्हा परिषदेकडून व्यवस्थित ठराव झाला प्राप्त झाल्यानंतर हे आपण शासन स्तरावरती पाठवले होते. परंतु त्याचा इफेक्ट झाला नव्हता. मात्र आत्ताच नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ग्रामविकास विभागाने पुन्हा एक शासन निर्णय निर्गमित केला आणि ही वस्त्या आणि रस्त्यांची नावे बदलण्याचे अधिकार, त्याच्या मंजुरीचे अधिकार जिल्हाधिकारी यांना प्रदान केले. त्यामुळे आम्ही तात्काळ जितके आम्हाला पूर्ण प्रक्रिया झालेले होते तसे एकशे ब्याण्णव वस्त्या आणि पंचवीस रस्ते यांची जातीवाचक नावे बदलण्याची आम्ही मान्यता प्रदान केलेली आहे. त्याचप्रमाणे सर्वात पहिल्यांदा अंमलबजावणी करणारा जिल्हा हा सिंधुदुर्ग ठरलेला आहे. याचा मला नक्कीच आनंद आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.